खोपोलीतील नागरिकांनी सतर्क राहण्याचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांचे आवाहन. खोपोली राज्यासह संपूर्ण रायगड जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. सततच्या पडणाऱ्या पावसामुळे अनेक भागात पाणी साचले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. तसेच नागरिकांना कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण झाल्यास आपत्कालीन सेवा उपलब्ध केल्या आहेत. याबाबत खोपोली नगरपरिषद हद्दीतील नागरिकांनी सुद्धा सावध राहण्याचे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर पंकज यांनी केले आहे. सुभाषनगर, काजूवाडी, सहकारनगर या दरडग्रस्त भाग असल्यामुळे तसेच हा पातळ गंगा नदीने सुद्धा धोक्याची पातळी ओलांडली असल्याने या ठिकाणी मुख्याधिकारी यांनी पाहणी करून नागरिकांनी सतर्क राहून योग्य ठिकाणात स्थलांतरित होण्याची विनंती केली आहे. तसेच कोणत्याही प्रकारची गरज लागल्यास आपत्कालीन सेवाशी संपर्क साधण्याचे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी केले आहे. यावेळी पाहणी करताना नगरपरिषदेचे अधिकारी नगरअभियंता अनिल वाणी, अधिकारी प्रवीण भोईर, नगररचना प्रणय ठाकूर, उपअभियंता सिद्धेश्वर वाकडे, अभियंता सतीश हाडप, अविनाश गायकवाड उपस्थित होते. सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना सुद्धा मुख्याधिकाऱ्यांनी सतर्क राहण्याच्या सूचना केल्या आहेत. यावेळी खोपोली नगरपरिषदेच्या वतीने पावसापूर्वीच्या योग्य नियोजन केल्यामुळे गिरनार बिल्डिंग, चिंचवली डीपी रोड या ठिकाणी पाणी साचले नाही.